नमस्कार मंडळी गुजरात स्वागत आहे आज आपण बनाडशो लोकोनी करता वेज पुलावनी रेसिपी गणपती बाप्पा दर्शन करता हुए वेज पुलाव मोतीचूरना लाडू आणि काकडी एवढो प्रसाद मुखेलो होतो कमी क्वॉन्टिटी मी मोतीचूर लाडू बनावणी रेसिपी ऑलरेडी आपणा चॅनल पे अपलोड थेली व्हिडिओ देत बाकी वशे। तो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मे नक्की चेक करू या हुए नऊ ग्रॅम ग्राम बेसन वापरीने मोतीचूरना लाडू बनायला आणि चार किलो नो बासमती चोखा न पुलाव बनवलेलो होतो या आपण जर गिरमे एकलाच वशे तरी सुद्धा हैशी नको नि करता व्हेज पुलाव करा करता टिप्स आहे ते सुद्धा बठ्ठे देईस म्हणजे आगीलाडे आपण सुतयारी कराणीये जेणेकरणी आपण एकला सुद्धा वशे तरी पण एकदम घाई न करता सुद्धा आपण हे पुलाव बनाई शकत एकदम रेसिपी पुरी देखो जो म्हणजे या हुए तेल मिठू प्रत्येक नु प्रमाण आहे आणि एकदम स्टेप बाय स्टेप सु लाखाने ते सुद्धा कळलुये म्हणून व्हिडिओ शेवट पुरो देखो जो चलो तो पै आपण व्हिडिओने सुरुवात करीन पुलाव बनवण्याकरता आगी दाडे आपण या 100 ग्राम सो या, ग्राम खोबरू आहे खोबरानं थोडस कलर बदलाय कि पैतिनाम्या हवडा आपण धनाला केली असो तो या चाळीस ग्राम धना लिहिला आहे आणि धना आणि खोबरू हवडा आपण परफेक्ट शेकील असू या होई जे पुलाव आहे ते बेबग नामे बेबेकिरोनं बनायलो होतो म्हणून जे पण काही वाटण आहे ते आपण करीले करीस एक हिस् आपण या तयार गेलोय हवडा बिसरा कडे मी सुद्धा सो ग्राम खोबराण किस आणि चाळीस ग्राम घाला इने सुद्धा आपण शेकीलेसो आणि आवडा आपण थंडू करू आणि इने हवडा आपण भांडा मेळा किने तिने बारीक पिळी लसू या पद्धती आपण वाटण तयार तिने एक डब्बा मी काढी लालो आहे ते डब्बा मे हावडा आपण चाळीस ग्राम गरम मसाला खिलेलो आहे आणि हावडा इने मी सोळा ग्रॅम कश्मीरी रेड चिली पावडर आणि सोळा ग्रॅम हळदला खिलेली आहे ते सुद्धा मोजे होती डब्बाने आपण साईडने या पन्नास ग्रॅम कथमर पंचवीस चाळीस ग्रॅम अद्रक आणि चाळीस ग्राम सुद्धा आवडा आपण बारीक पेस पुदिना धोईणे सुकाडलेलो होतो आणि हावडा आई पिळीने आपण फ्रीजमे मुकी देसू खोबरानं जे वाटण आहे ते बाहेर चालच पण आई जे ते फ्रीजमे मध्येकू पडशे आणि हावडा या आपण बे किलोना बासमती चोखाना प्रमाण मी आई जे बठ्ठे भाजे ते बठ्ठे आपण स्वच्छ करीने तिने मोळी लईले आणि जे प्रमाण आहे ते बठो पण बेबे बघ -बे नामे करणार आहे म्हणून त्या मी देखा तो शे गाजर बे डिश मध्ये खेळायला फ्लावर बे डिश मध्ये देखायरे या पद्धती आपण हे तयारी करलेली आहे हावडा या होय एक पितणू बघून तिने मी हावडा आपन, चार चारसो ऐंशी एम एल तो पाच सो एम एल सुद्धा तेल आहे शिंगणानं तेल वापरलेली आहे तेल गरम थे कि हवडा आपण तिने तन चमचा राईला खिलायली आहे राई आपण तिना तिने तीन चमचा आपण एक जिरूला खिलेली आणि ह्या जे आपण काजूला खाण होता आपण काजूला खाण्यात पडती म्हणून ह्या वे कांदाला खिलायला आहे ने हवडा आपण एक सरको हालाय तिने ब्राऊन कलर न थाच किंवा कांदा पूरक गळी जाते असे तिने आपण सतळाय असू आणि आय आवडा बट्टी प्रोसेस आपण फुल गॅस पेच करा नाही कारण जास्त क्वांटिटी आहे म्हणून टाइम लागत कांदा आपण या परफेक्ट मौत ही जेलोय इनामी हवडा आपण टमाटाला खिलायला आहे टमाटानं सुद्धा पुरू पाणी आली जशी आणि टमाटो मऊतात त्या सुद्धा आपण टमाटाने सुद्धा सतळायलेसू तर मग देखील शकत की आपण टमाटो आहे ते सुद्धा मऊ पड जेलून यावे काजूला खिलायला आहे तर ह्या आपण ऐंशी ग्रॅम काजू लाईला आहे काजू आपने जिरू फुलानंतर ती कांदाना पेलेला खाणं होतो पण यात पडगे म्हणून ह्याला केलेली जे पेलेला तो कांद आपण जे काजू येते एकदम मस्त हवडा आपण जे मिश्रण येते तयार गे तिने मी पण बठ्ठे भाज्याला केले असू फक्त जे हिरवा वटाणा फ्रेश फ्रेशेत तोच लाखाना आपण ऐप टाईमने तर बठ्ठे भाज्या आपण सतळाय गो त्यानंतर ती लाखली असू यावेळी फ्रोझन वटाना वापरलेला आहे म्हणून ते आपण शेवटची लाखिली असू आणि आजो आपण थोडंसं मौतात त्या सुद्धा आपण सुद्धा पण सतळा लसू तेखी शके भाजे ते मसा सतळा जी लय पाच एक मिनटं आगळ जाईने आपण आणि हावळापणे कथमर पुदीना लसन अद्रकनी जे पेस्ट बनाली होती ते लाखी लसो सु, आणि तिने सुद्धा आपण तेल मी सतळा लसू ऐकत मरकुदीनानं जे वाटण ना त्यामुळे आपण जे पुलाव फ्लेवर खूप मस्त आवाज नक्कीच वाटण तयार हावडा आपण मसाला तयार गो तिला मी हावडा आपण खोबरू धना गरम मसालो हळद समारे ते आपण मोजीने मुकेलेलो होतो ते पण हवड्या आपण लाखी लिहिलो आहे इने आवडा व्यवस्थित मिक्स करू आणि इनामी आवडा एक सो वीस ग्रॅम मिठू ये लाखी लाईल मिठाने पण हवडा आपण मिक्स करू या हो किलो बासमती चोखा लला आहे आणि चोखाने आपण धोईने पाणी आहे ते पुरू देखी पूरू की तेखी शके मसालो आहे तिने एकदम परफेक्ट तेल सुटी गेले आहे आणि एकदम मस्त मसालो आहे ते तयार आहे हावडा आपण इना मी एज ए फ्रोझन मटारे ते लाखी लसू फ्रेश होते तर पहिले पण तरी चालते हावडा इने आपण मिक्स कर आपनो या मसाला पूर्व एकदम परफेक्ट तयार थई जेलो है हावडा आपण इना में जिद्दो हिला चोखा है ते लाखी लेसू यो आपा तो चाणी मिनी तार लिया आन। पाणी आणि ने पई चोखा ने आपण लाखी लेसू थोड़ा तिने मिक्स कर सुकन एकदम लाख लाखाय का तर ते मिक्स करन थोड़ा प्रॉब्लेम प्रॉब्लम तसे और बट्टा चोखा लाखाय जेला है आणि जे व्यवस्थित आपण इने मिक्स कर लेसू हलका ती ती मिक्स करना है आपने थोड़ी जास्त क्वांटिटी रे आमो थोड़ी मिक्स कराने थोडस आणि नामी हवडा आपण चार लिटर गरम पाणी लाखी लसू बे किलो चोखान करता चार लिटर गरम पाणी एकदम परफेक्ट थे थोडं थोड़ एकदम आपल्या पाणी थोडं थोडं लाखी दे मिक्स करता रेसू आपण

तिने पण आपण एकदम हेटा ती पण सुद्धा हलवानोय म्हणजे हेटा आहे ते आपण जे पुलावे ते लागी शकत तिने मिक्स करणे करूय आणि हावडा आपण आहे जे पुलावे तिने हेटा लागी शकत म्हणून हेटा आपण हे तवं मुखाणू आणि जे बघणं आपण ते धरवतो नाही म्हणून कोणी पण आपण मदत लावूच पडेल एक लोखंड तवं मुखेलो आहे तवं आपण गरम था त्यासुद्धा फुल गॅस प्याय तवं मुखाणू आपण नंतर ती गॅस आपण एकदम बारीक करानोय आणि उरेलू जे पाणी बटू चार लिटर चार लिटर मी जे उरेल पाणी ते पटू लाखी आणि हवडा आपण झाकण लगाडीने पुलावने तयार जाईल आपण बिसरा बघण्याने तयारी करलेसू तिने करता या होय फक्त आई जे बघून आंदळूय म्हणून फक्त आपण भाजी फक्त सतळाली आणि जे मेन पुलाव आहे ते आपण ते सेम बघण्या मीच करणार आहे आणि या राई ते लगेच काजू लाखी द्यायला आहे काजू आपण या परफेक्ट तळाईत जेवा नंतर तिने आम्ही कांदो लाखलेसो एट फक्त फरक आहे बाकी नो बट तो सेम ते पुलावेला बघ ना जम करू येलो होतो तुम्ही देखी शकत की काजू इथे आपण या तळाईत जायला आहे नंतर ते आपण आम्ही कांदा लाखीने सेम तेव्हाच पुलाव करू

मेन म्हणजे जे बिसरू बघणं ते थोडंसं बारीक होतो म्हणून तिने मी काढलेलो आहे आणि आज बघण्या मी आपण जे उरेलो पुलावे ते तयार करलेसो ते बघण्यामे फक्त आपण भाज्या वगैरे ते सतळालेले आहे नो जे पुलावे त्या बघना मी आपण करिल या पद्धती आपण चार किलो बासमती चोखाण पुलाव तयार ठेजेल होतो आणि थोडा क्वांटिटी मी हुई बिगर कांदा लसूण पुलावे ते सुद्धा बनायतो आणि एकादशी करता साबुदाना सुद्धा वगारेला होता અને નવસો ગ્રામ બેસનના મોતીચૂડના લાડુ સુધી બનાવેલા હતા બે ત્રણ દિવસ પહેલે લાડુ બનાય મુખાના મજે તે ટાઈમ પર બરોબર મોરાઈ જશે એવા પદ્ધતિ આ પ્રમાણે મેં આપના એકસો પંદર લાડુએ તે તૈયાર થયેલા હતા અને કમી ક્વોન્ટિટીમાં જે તમને મોતીચૂરના લાડુ બનાવવાનો છે તો તેની રેસીપી ઓલરેડી આપણા ચેનલ પે અપલોડ થઈ જાયેલી છે વિડીયો દેખાણ બાકી હશે તો લિંક હું ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં દઉં નક્કી ચેક કરજો એવા પદ્ધતિ प्लॅनिंग करीने आणि स्टेप बाय स्टेप आपण जर कामा वाटी लिदा तो आपण ऐंशी सु सो दोड सुद्धा प्रसाद आराम ते बनायलेच तयार लाईन तो बठ्ठा जना देच पण जर आपल्या हाती ती बनाडीने खावा म्हणजे समाधाने ते सानामेदने मळ मग या पद्धती जर रेसिपी गमी वशी तर रेसिपीने लाईक करो जो शेअर करो जो तुम्हाला फ्रेंड्स फॅमिलीन जोडी आणि वेच आपण पारंपरिक रेसिपीज देखान करता गुजरातंदकने सब्सक्राइब करू अन वही तमने केवे रेसिपीज देखान गमशे ते सुद्धा मने नक्की कई शकल धन्यवाद